श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, तुमचं माझ्या समर्थ दर्शन या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. बऱ्याच जणांनी श्री गुरुचरित्र पारायणाला सुरुवात केलेली आहे. तर बघा, बरेच जण पहिल्यांदा त्यांचं हे पहिल्यांदा पारायण करत असतील गुरुचरित्राचं, तर बऱ्याच जणांचं बऱ्याच वेळेस त्यांनी गुरुचरित्राचं पारायण केलेलं असेल. पण आपल्याला बघा, या पारायण काळामध्ये बऱ्याच गोष्टी आपल्यासोबत घडत असतात. जसं की बघा, आपण जेव्हा पारायण करत असतो, ग्रंथ वाचत असतो, त्यावेळेस आपल्या डोळ्यातून पाणी येतं. किंवा बघा, पारायण करताना आपलं मन न लागणं, जांभई येणं, आळस येणं, या गोष्टी सुद्धा घडतात. त्याचबरोबर बऱ्याच जणांना झोप सुद्धा येत असते. काहींना म्हणजे त्यांचं मन घाबरत असतं, काहींना असं वाटत असतं की हे पारायण कधी एकदा संपतं, असंही बऱ्याच जणांना वाटतं. तर बऱ्याच निगेटिव्ह गोष्टी आपल्यासोबत पारायण करताना घडत असतात. तर अशा निगेटिव्ह गोष्टी घडत असतील आपल्यासोबत, तर त्या त्याच्यावर काय उपाय करायचा आहे हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्याचबरोबर डोळ्यात पाणी येत असेल तर त्याचं नेमकं काय कारण असतं तेही आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. पारायण करताना सुद्धा बऱ्याच जणांच्या डोळ्यातून पाणी येतं. त्याचबरोबर बघा, आपण महाराजांची जेव्हा कोणतीही सेवा करत असतो, की जसं बघा जपमाळ आपण करत असतो, किंवा आता स्वामींचं सारामृत आपण वाचत असतो, किंवा आपण एखाद्या वेळेस महाराजांची आरती करत असतो, त्यावेळेस आपल्या डोळ्यामध्ये पाणी येतं. तर कधी कधी बघा, आपण महाराजांचा कोणी अनुभव सांगत असेल तो त्यावेळेस सुद्धा आपल्या डोळ्यातून पाणी येत असतं, किंवा आपल्या आपल्याला महाराजांबद्दल एखादा अनुभव आला आलेला असेल तर तो सांगताना सुद्धा आपल्या डोळ्यात पाणी येत असतं. तर हे असं का घडत असतं? म्हणजे डोळ्यात पाणी येणं हे शुभ आहे का अशुभ आहे, तेच आपण आता बघणार आहोत. बघ, आपली भावना भरून येते त्यावेळेस आपल्या डोळ्यात पाणी येतं. आता बघा, आपण जेव्हा स्वामींचा जप करत असतो, महाराजांचा जप करत असतो, किंवा एखादी सेवा करत असतो, कोणतीही सेवा करत असतो, तर आपण त्या सेवेमध्ये एवढे रममाण झालेलो असतो की आपल्या हृदयामधून त्यांची सेवा होत असते, त्यावेळेस सुद्धा आपल्या डोळ्यातून पाणी येतं. किंवा बघा, अनेक वेळा असंही घडतं की आपण महाराजांशी आपण महाराजांच्या समोर बसलो आहोत आणि आपण हात जोडून त्यांच्या समोर प्रार्थना करत आहोत, तर आपल्याला अशा बऱ्याच गोष्टी आठवतात ज्यामध्ये आपल्याला महाराजांनी कायम साथ दिलेली असते. म्हणजे महाराजांनी आपल्यासाठी किती काय काय केलं आहे हे आठवून आपल्या डोळ्यामध्ये पाणी येत असतं. किंवा बघा, असंही होतं, समजा तुम्ही महाराजांची अगोदर सेवा करत होतात, मध्ये सेवा सोडलात, आणि परत आता थोडं सेवेला लागला असाल की तुम्ही महाराजांची सेवा सोडलात तरी सुद्धा तुम्हाला महाराज प्रचिती देत आहेत, स्वा महाराज तुम्हाला अनुभव देत आहेत. महाराजांचे आभार मानण्यासाठी सुद्धा आपल्या डोळ्यामध्ये पाणी येत असतात. किंवा आपण एखादी वाईट गोष्ट केलेली केलेली असेल जीवनामध्ये, काहीतरी वाईट आपण गोष्टी केलेल्या असतील तर आणि त्या आपल्याला जाणवल्या तर पश्चातापाच्या रूपामध्ये सुद्धा आपल्या डोळ्यातून अश्रू येत असतात. म्हणजे आपण महाराजांच्या समोर बसून आपण रडत असतो किंवा अश्रू येणं हे अत्यंत शुभ मानलेलं आहे. महाराजांना तुम्ही दुःख सांगतायत तर तुम्ही महाराजांना दुःख सांगता सांगता सुद्धा आपल्या डोळ्यामध्ये पाणी येतं. तर महाराज प्रत्यक्षपणे आपल्या समोर बसून महाराज आपलं गाराणं ऐकत आहेत. आपलं जे म्हणणं आहे, आपली जी प्रार्थना आहे तर ती आपल्या महाराजांपर्यंत पोहोचलेली आहे याचा अर्थ असा होतो. आपल्याला असं अश्रू आले तर बिनधास्तपणे आपण रडायचं, कारण महाराज आपले आई आहेत, पिता आहेत, तर आपल्याला तिथे कोणीही जज करणार नाही. आपलं मन मोकळं करायचं महाराजांपुढे. तुम्ही बघा, हे अश्रू वेगवेगळ्या पद्धतीचे असतात. कधी महाराजांच्या प्रती आपल्याला आभार मानण्यासाठी अश्रू येत असतात किंवा एखाद्या गोष्टीचा पश्चाताप अश्रूच्या रूपाने आपला पश्चाताप आपण बाहेर येत असतो, किंवा बघा आपण आपली प्रार्थना महाराजापर्यंत पोहोचत असते, त्यामुळे महाराज प्रत्यक्षपणे आपल्या सेवेचा स्वीकार केल्यानंतर सुद्धा आपल्याला अश्रू येत असतात. तर हे सगळ्या गोष्टी म्हणजे हे सगळं जे अश्रू येणं डोळ्यामध्ये हे अत्यंत शुभच आहे. महाराजांची कृपा आपल्यावर कायम राहणार आहे, तेव्हापासून कायम राहणार आहे. महाराजांनी आता आपल्यावर कृपा करायला सुरुवात केलेली आहे असाही याचा अर्थ होतो. तर असं झालं की आपण आपल्याला अश्रू तर येतात बऱ्याच महाराजांच्या सेवा करताना आपल्याला समजलं की हे महाराजांची कृपा आपल्या सोबत आहे, तर आपल्याला इथे अहंकार बाळगायचा नाहीये किंवा महाराज आता माझ्यासोबत आहेत म्हणून बिनधास्त सुद्धा राहायचं नाही. तर याच्या पुढे आपली आणखीन जी जबाबदारी आहे तर ती जबाबदारी आपली आणखीन वाढलेली आहे. आपल्याला आणखीन जास्त महाराजांच्या सेवा करायच्या आहेत, स्वामींच्या भरपूर जवळ आपल्याला जायचं आहे आणि स्वामींचा कृपाशीर्वाद कायम आपल्या सोबत ठेवायचा आहे. त्यामुळे आपल्याला सेवा थांबवायची सुद्धा नाहीये आणि आपल्याला कोणत्या गोष्टीचा अहंकार सुद्धा बाळगायचा नाहीये. आता पारायण करताना आपल्याला अशा गोष्टी बऱ्याच गोष्टी घडतात, निगेटिव्ह गोष्टी आपल्याला घडत असतात गुरुचरित्राचं पारायण करताना. तर याचं काय कारण आहे? पारायण करताना करायला बसतो तर आपण पारायण करायला बसतोय म्हणजे गुरुचरित्राचं पारायण केलं तर आपले शरीर शुद्ध होत असतं, मन मन सुद्धा शुद्ध होत असतं. तर मन मन शुद्ध होत असतं म्हणजे काय बघा, आता आळस येणं, जांभई येणं, झोप येणं अशा ह्या बऱ्याच गोष्टी आहेत ज्या निगेटिव्ह गोष्टी आहेत. तर ह्या निगेटिव्ह गोष्टी आपल्याला पॉझिटिव्ह गोष्ट करू देत नाहीत. म्हणजे बघा, आता समजा आपल्या मनामध्ये बऱ्याच निगेटिव्ह गोष्टी आहेत. समजा एक एक्झाम्पल घ्यायचं तर एखादी खुर्ची आहे आणि त्या खुर्चीवर ऑलरेडी कोणीतरी बसलेलं आहे. समजा दुसऱ्या व्यक्तीला त्या खुर्चीवर बसायचं असेल तर आपल्याला अगोदर त्या खुर्चीवर बसलेली व्यक्ती आहे त्यांना उठवावं लागेल आणि त्याच्यानंतर आपल्याला बसावं लागेल. तसंच आहे आपल्या मनामध्ये जे काही निगेटिव्ह एनर्जी आहे तर ती आपल्याला अगोदर बाहेर काढावी लागेल, त्यानंतर आपल्या आपल्यामध्ये पॉझिटिव्ह एनर्जी तयार होईल. तर गुरुचरित्राचं पारायण करतो तर ह्या सगळ्या निगेटिव्ह गोष्टी आपण बाहेर काढण्याचा प्रयत्न करतोय, पण निगेटिव्ह गोष्टी असं होऊ देत नाही, तर त्यांना त्यांचं वर्चस्व गाजवायचं असतं. त्यामुळे ते सहजासहजी आपल्यामधून त्या निघणार नाही, तर त्या थोडा वेळ घेतील. आपलं मन विचलित होत असेल ना, मध्ये बरेच विचार येत असतील, आपल्या येतात तर सगळ्यांच्या मनात बरेच विचार येतात पारायण करताना. तर अशा वेळेस आपण जे वाचतोय त्याच्याकडे आपल्याला लक्ष द्यायचं आहे. आपण नेमकं पारायणामध्ये काय वाचतोय, जो आवाज आहे त्याच्याकडे आपल्याला लक्ष देऊन आपल्याला पारायण वाचायचं आहे. तर म्हणजे असं करायचं नाही की एखाद्या समजा तुमच्या मनामध्ये निगेटिव्ह विचार आलाय तर त्याच्यासोबत गप्पा मारत बसायचे नाहीयेत आपल्याला. म्हणजे आता आपल्याला इतकं आठवतं त्यावेळेस, म्हणजे असं आपण नॉर्मल असताना आपल्याला ते कधी आठवणार नाही, पण इतक्या जुन्या गोष्टी आपल्याला आठवतात असं पारायण वगैरे करताना. तर त्याच्याकडे दुर्लक्ष करायचं आणि आपण आपल्या आवाजाकडेच लक्ष द्यायचं, हे आपल्याला पहिली गोष्ट करायची आहे. आता पारायण काळामध्ये आपल्याला कोणाला अश्रू सुद्धा येत असतात, म्हणजे आपलं मन इतकं भारावून जातं की आपल्याला अश्रू येतात. तर त्यामुळे पारायण करताना आपल्याला रुमाल वगैरे आपल्या जवळ घेऊन बसायचा आहे. कोणाला कोणाला बघा त्यांचा घसा सुद्धा कोरडा पडतो, कारण कंटिन्यू आपण पारायण वाच ग्रंथ वाचत असतो तर आपण थोडा मोठ्याच आवाजात ग्रंथ वाचत असतो, त्यामुळे बऱ्याच जणांचा घसा कोरडा पडू पडतो. उन्हाळा पण आहे त्यामुळे हा सुद्धा त्रास होऊ शकतो. तर पारायण करायला बसताना आपल्या जवळ आपल्याला पाणी वगैरे घेऊन बसायचं आहे आणि आपण पारायण करताना पाणी सुद्धा आपण पिऊ शकतो. त्याचबरोबर बऱ्याच जणांना झोप सुद्धा येते पारायण करताना. त्यासाठी आपल्याला बघा छोट्या छोट्या ज्या खडीसाखर असतात ज्या महाराजांना आपण नैवेद्य म्हणून दाखवतो तर त्या अत्यंत त्यांना प्रिय आहेत. तर ज्या छोट्या छोट्या खडीसाखर आहेत त्या महाराजांना नैवेद्य दाखवून झाल्यानंतर ज्या छोट्या खडीसाखर असतात त्या पण म्हणजे एक अध्याय झाला तर आपण एखादी खडीसाखर आपल्या तोंडामध्ये ठेवायची आहे आपल्याला आणि आपल्याला आपलं पारायण वाचायचं आहे, असं चालतं. त्या समजा तुम्हाला खूपच झोप येत आहे तर आपल्याला काय करायचं आहे बघा, जो गोमू गोमूत्र असतं तर गोमूत्र घ्यायचं थोडं आणि आपल्या अंगावर शिंपडायचं आहे. त्यामुळे सुद्धा आपली जी झोप वगैरे आहे ते आपल्याला येत नाही या कारणामुळे. आणि आपल्याला जांभई येत आहे, आळस येत आहे खूप, तर काय करायचं यावर आपलं जे भस्म असतं तर त्या भस्मामध्ये थोडं आपल्याला गोमूत्र टाकायचं आहे आणि आपल्याला भस्म आपल्या कपाळावरती लावायचं आहे. बघा हे भस्म सुद्धा लावलं तर त्यांनी सुद्धा आपला आळस, जांभई येणं, ज्या निगेटिव्ह गोष्टी आहेत त्या निगेटिव्ह गोष्टी खूप कमी होतात. निगेटिव्ह ज्या गोष्टी आहेत आपल्यातील त्या निगेटिव्ह गोष्टी बाहेर काढण्यासाठी आपल्याला खूप याची मदत होते. बऱ्याच जणांचा असा प्रश्न असतो बघा की आपण मध्ये आपण पारायण करताना आपल्याला वॉशरूमला जाण्याची गरज पडली तर आपण आपल्याला जाता येतं का, आपल्याला उठता येतं का? तर पहिली तर गोष्ट तुम्ही आता आपल्याला पारायण करायचं आहे तर आपल्याला दीड दोन अडीच तास हे सहज लागतात. त्या म्हणजे त्याप्रमाणे आपल्याला अगोदरच सगळं तयारी करायची आहे, म्हणजे वॉशरूमला जाणं वगैरे सगळ्या गोष्टी आपल्याला करायच्या आहेत. समजा तरी आता ही नॅचरल गोष्ट आहे तर आपण ते आपल्याला सांगून येत नाही. समजा आपण पारायण करताना सुद्धा आपल्याला वॉशरूमला जाण्याची वेळ आली तर तुम्ही जाऊ शकतात आणि तुम्ही पटकन वॉशरूमला जाऊन तुम्ही आंघोळ वगैरे तुम्हाला करता आली तर पटकन आंघोळ करून घ्या आणि परत तुमच्या पारायणाला तुम्ही बसू शकतात. तुम्हाला आंघोळ करणं शक्य नाही तर तुम्ही तोंड हातपाय स्वच्छ धुवायचे आहेत, गोमूत्र शिंपडायचं आहे परत आपल्या पूर्ण अंगावर आणि परत आपल्याला पारायण करण्यासाठी बसायचं आहे. पारायण करताना आपल्याला आपली महाराज परीक्षा सुद्धा घेत असतात, बऱ्याच अडचणी सुद्धा आपल्याला येत असतात. पण अशा वेळेस आपलं मन स्थिर ठेवायचं आहे आणि अजिबात याचं सुद्धा टेन्शन घ्यायचं नाही की हे माझं पारायण पूर्ण होईल का नाही, मला म्हणजे आता मी पारायण एवढे अध्याय माझ्याकडून वाचणं होईल का नाही किंवा एवढे अध्याय मी कधी वाचू, असं कोणतेही वाईट विचार मनामध्ये आणायचे नाहीत. सगळं महाराज आपल्याकडून करून घेतात, सगळं महाराजावर सोडायचं आणि आपण बिनधास्त राहायचं, आपण फक्त महाराजांची सेवा करायची. आणि बघा अडथळे म्हणजे आपल्या घरात बघा भांडणं होत होतील, बरेच आपल्याला बरेच अडचणी सुद्धा येतात सेवा कर-, करताना. तर अशा वेळेस शांत राहायचं. कोणा आता समजा भांडणही घरात होत असतील तर कोणाच्या भांडणामध्ये पडायचं नाही. तुम्हाला कोण बोलत असेल तर आपण त्यांना सुद्धा उत्तर द्यायचं नाही. आपण जेवढं आपलं मन शांत ठेवता येईल तेवढं आपल्याला शांत ठेवायचं आहे. त्यामुळे काय होतं, आपल्या आपण आपलं मन शांत ठेवल्यामुळे आपल्याला पारायण करताना त्याचा परिणाम त्यावरती होणार नाही. त्यामुळे आपण जेवढं आपल्या मनाला स्थिर ठेवता येईल, आपल्याला जेवढं या सगळ्या वाईट गोष्टींपासून दूर ठेवता येईल तेवढा ठेवण्याचा आपल्याला प्रयत्न करायचा आहे. आणि सेवेचं तर तुम्ही म्हणजे काळजीच करू नका, तर ती सेवा तुमच्याकडून आपोआप महाराज करून घेतील. तुमची इच्छा आहे ना गुरुचरित्राचं पारायण करायचं तर महाराज ती महाराज आपल्याकडून ती पूर्ण सेवा व्यवस्थितपणे पार पाडून घेतील. फक्त तुम्ही तुमचं मन शुद्ध ठेवा, तुमचं आचरण शुद्ध ठेवा. ही छोटीशी माहिती तुम्हाला आवडली असेल, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जे कोणी या चॅनलवरती नवीन आहे तर त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग परत भेटूया एका नवीन टॉपिकसोबत नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. आणि तुम्ही सगळ्यांनी हा व्हिडिओ बघितला त्याबद्दल मनापासून खूप खूप धन्यवाद.